मित्रांनो नमस्कार, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नुकतंच आपण 8000 सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केला आहे, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. मित्रांनो, असा सपोर्ट करत राहा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत mahadbt पोर्टलवरून वैयक्तिक शेततळे या बाबीसाठी ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा, त्याच्या अटी काय आहेत आणि त्यानंतर तुम्हाला मिळणारं अनुदान किती असेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण आपलं mahadbt account log in करायचं आहे. जर तुम्ही तुमचं अकाउंट क्रिएट केलं नसेल तर ते क्रिएट करून घ्या आणि अकाउंट कसं तयार करायचं याबद्दलचा व्हिडिओ सुद्धा आपल्याला आपल्या चॅनलच्या mahadbt या Playlist दिसेल. तर बघा मित्रांनो, अकाउंट लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. तुम्हाला अर्ज करा या बाबीवरती क्लिक करायचं आहे. आता बघा, तुम्हाला जर वैयक्तिक शेततळे या बाबीसाठी अर्ज करायचा असेल तर त्याची एक मुख्य अट अशी आहे की तुमच्याकडे कमीत कमी 1 एकर शेती असणं आवश्यक आहे आणि तेव्हाच तुम्ही वैयक्तिक शेततळे या बाबीसाठी अर्ज करू शकता. आता अर्ज करा या बाबीवर गेल्यानंतर तुम्हाला मेनूवर असा ऑप्शन दिसेल आणि या ठिकाणी तुम्हाला बाबी निवडा यामध्ये सिंचन साधने व सुविधा या बाबीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका, ज्या गावात तुमची शेती आहे ते गाव, त्यानंतर मुख्य घटकमध्ये सिंचन साधने व सुविधा आणि बाब जी आहे ती वैयक्तिक शेततळे ही आहे आणि उपघटकमध्ये इनलेट आणि आउटलेट सह आणि दुसरं आहे इनलेट आणि आउटलेट शिवाय. तर बघा मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आपल्या तलावात कुठल्या तरी जवळच्या नाल्यामधून ओढ्यामधून पाणी घ्यायचं असेल आणि तलाव भरल्यानंतर ते पाणी बाहेर काढायचं असेल तर इनलेट आणि आउटलेट सह हे ऑप्शन तुम्हाला निवडायचं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना चारी बाजूनी पॅक असं शेततळं पाहिजे असेल, ज्यामध्ये तुम्ही बोरवेलच्या सहाय्यानं पाणी पंप करून त्यामध्ये भरू शकता किंवा पावसाचं पाणी त्यामध्ये जमा करू शकता, तर अशा प्रकारचं जर तुम्हाला घ्यायचं असेल शेततळं तर इनलेट आणि आउटलेट शिवाय. तर आपण आता इनलेट आणि आउटलेट सह हे निवडणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी वेगवेगळे आकारमान दिले आहेत. 15 बाय 15 बाय 3 म्हणजे 15 मीटर लांब, 15 मीटर रुंद आणि 3 मीटर खोल, तर जास्तीत जास्त 34 बाय 34 बाय 3. तर अशा आकारमानात तुम्ही तुमचं शेततळाव घेऊ शकता आणि या आकारमानानुसार तुमचं अनुदान हे सुद्धा वेगळं असेल. तर आपण या ठिकाणी 30 बाय 30 बाय 3 या आकारमानाचा तलाव निवडत आहोत. आणि यानंतर तुम्हाला खाली बघा एक चेकबॉक्स आहे, तो चेकबॉक्स क्लिक करायचा आणि जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता ही बाब मी आधीच सिलेक्ट केलेली आहे त्यामुळे परत सिलेक्ट होणार नाही. आता मला डायरेक्टली जावं लागेल मुख्य पृष्ठावर.
आणि अर्ज करा या बाबीवरती क्लिक करावं लागेल. आता अर्ज करा या बाबीवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहा या ऑप्शनवरती क्लिक करावं लागेल. आता या ठिकाणी तुम्ही आतापर्यंत ज्या ज्या घटकांसाठी अर्ज केले आहेत त्यांची यादी दिसेल आणि तुम्हाला आता प्राधान्य क्रमांक निवडावा लागेल. तर बघा, सिंचन साधने आणि सुविधा यामध्ये वैयक्तिक शेततळे आणि याला प्राधान्य क्रमांक देत आहे मी 1. तर मित्रांनो, ज्या गोष्टी तुम्हाला जास्त आवश्यकता आहे त्याला तुम्ही पहिला प्राधान्य क्रमांक द्यायचा आणि खाली जो चेकबॉक्स आहे तो क्लिक करायचा आणि अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं. आता जे शेतकरी 2025 मध्ये पहिल्यांदा अर्ज करतायत त्या शेतकऱ्यांना 23 रुपये 60 पैसे एवढं पेमेंट करावं लागेल. या ठिकाणी तुम्ही अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन येईल आणि तुम्हाला फोनपेच्या माध्यमातून किंवा तुमच्या डेबिट कार्डच्या माध्यमातून 23 रुपये 60 पैशाचं पेमेंट करायचं आहे. मित्रांनो, हे पेमेंट आपल्याला वर्षातून एकदाच करावं लागते आणि एकदा हे पेमेंट केलं की तुम्ही वर्षभर जेवढे काही या mahadbt पोर्टल अंतर्गत घटक आहेत त्या घटकांसाठी अर्ज करू शकता. तर तुम्हाला परत परत पेमेंट करायची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, हे होतं आपण ऑनलाईन अर्ज कसा सादर करू शकतो. आता बघूयात नेमकं यावरती अनुदान किती आहे. तर हे एक पेज आहे माझ्याकडे, लोकमतची हे न्यूज आहे, शेततळ्यांसाठी 75,000 अनुदान. तर मित्रांनो, हे जास्तीत जास्त अनुदान आहे. आता आपण बघूया की प्रमुख अट काय. जसं मी सांगितलं की तुमच्याकडे कमीत कमी 1 एकर शेती असणं आवश्यक आहे. तुम्हाला मिळणारं अनुदान बघा कशा प्रकारचं असेल. तुम्ही जर 15 बाय 15 बाय 3 या आकारमानाचा तलाव घेतला तर तुम्हाला जास्तीत जास्त 23,000 रुपये 881. त्यानंतर जसं तुमच्या तलावाचं आकारमान वाढेल तसं तुमचं अनुदान सुद्धा वाढेल. तर जास्तीत जास्त 30 बाय 30 बाय 3 मीटर या आकारमानासाठी तुम्हाला 75,000 रुपये एवढं अनुदान मिळू शकतं. आणि यापेक्षा जास्त आकारमानात जर तुम्ही तलाव घेतला तर तुम्हाला मिळणार अनुदान हे 75,000 असेल, यापेक्षा जास्त अनुदान मिळणार नाही. आता मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता आणि अशा प्रकारे तुम्हाला हे अनुदान मिळू शकतं. आता या ठिकाणी शासनानं आवाहन केलेलं आहे शेतकऱ्यांना अर्ज करण्यासाठी आणि तुमचं जे अनुदान आहे ते जवळपास तुमचं जे शेततळ्याचं काम आहे ते पूर्ण झाल्यावर 15 दिवसांच्या आत हे तुमच्या आधार लिंक बँक अकाउंटवर जमा केलं जाईल असं सुद्धा या ठिकाणी शासनाने सांगितलं आहे. तर ही बुलढाणा जिल्ह्याची न्यूज आहे आणि इथं आपण बघू शकता की 15 दिवसांत अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. आता तुम्हाला यापेक्षा आणखी जर माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला तुमच्या कृषी सहाय्यकांना संपर्क साधावा लागेल आणि तुम्हाला आणखी त्याबद्दल माहिती विचारावी लागेल. तर अर्ज तुम्ही अशा प्रकारे करू शकता जसं आपण व्हिडिओमध्ये सांगितलं. तर मित्रांनो, या घटकासाठी जास्तीत जास्त संख्येने अर्ज करा. आता शेततलावानंतर ज्या शेतकऱ्यांकडे शेततलाव आहे त्या शेतकऱ्यांना अस्तरीकरणासाठी सुद्धा अर्ज करता येतो. तर तो कसा करायचा आपण ते पुढच्या व्हिडिओत बघूया. Thank you.